नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कोबीच्या वड्या बनवणार आहोत. कोबीची भाजी आपण नेहमीच खातो, तर आज आपण एक वेगळा प्रकार म्हणजे कोबीच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ना एक कोबी घेतला, त्याची वरची जी एकदम जाड जाड पानं आहेत ना ती काढून टाकली आहेत. धुतलाय त्याला मी स्वच्छ, त्याला ना आता किसून घेऊया आपण. तुमच्याकडे जर भाजी कापायचं चॉपर असेल ना तर त्याच्याने पण तुम्ही बारीक पण एकदम बारीक कापायचं आहे. मी इथे खिसायला आहे ना खोबऱ्याची खिसणी घेतलेली आहे. अशा प्रकारे ना चार भाग करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला खिसायला ना व्यवस्थित येतं. हे बघा, असं बारीक खिसून घ्यायचंय. आपण आहे ना हे सगळं खिसून घेऊया. आपल्या इथे कोबी आहे ना पूर्ण खिसून झालेला आहे. भांड्यात काढून घेते. मी परात घेतली आहे इथे. इथे मी ना एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलंय आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. इथे जर तुम्हाला फक्त ज्वारी घ्यायचं ज्वारीचं पीठ घ्यायचं असेल ना तर तुम्ही फक्त ज्वारीचं पीठ घेऊ शकता. मी इथे दोन्ही पीठं घेतली आहेत थोडी थोडी. तीळ घेतलेत, तीळ आपल्या आवडीनुसार मी भरपूर घेतलेले आहेत. इथे थोडा ओवा घेतलाय, लिंबाचा रस आहे आणि इथे ना हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट आलं घेतलंय, लसूण घेतलाय आणि इथे ना कोथिंबीरीची कवळी देठं आहेत आणि कोथिंबीर घेतली. कोथिंबीर माझ्याकडे ना थोडीशी होती म्हणून मी ना ही देठं ना याच्याबरोबर आहे ना कुटून घेणार आहे, किंवा मिक्सरला पण लावू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर इथे मसाले घेतले, हा चाट मसाला आहे, काश्मीरी लाल आहे, धणा जिरा पावडर आहे, घरचं थोडंसं तिखट घेतलेलं आहे, हळद घेतली आहे. आधी आपण आहे ना हे कुटून घेऊया. इथे आता आपण आहे ना सर्वात प्रथम ही पिठं टाकून घेऊया सगळी. आपण आहे ना पाण्याचा वापर नाही करणार आहोत. कोबी कोबीलाच आहे ना पाणी सुटतं, तर त्याच पाण्याने आपण पिठं भिजवणार आहोत. त्यामुळे इथे पीठ आहे ना कमी जास्त लागू शकतं. जर तुम्हाला कमी पडलं पीठ तर तुम्ही वरून नंतर एक्स्ट्रा घेऊ शकता.
ओवा नेहमी चोळून घ्यायचा. आता आपण ही हिरवी मिरची वाटलेली आहे ना, हे पण घेऊया. इथे मी थोडंसं ना जाडसर वाटलंय, खूप छान वाटतं जाडसर वाटलं ना की ते दाताखाली मिरची आलं वगैरे आलं ना की छान वाटतं. आता हे मसाले आहेत ना, हे पण टाकून घेऊया. इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकणार आहोत. मी इथे अर्धा लिंबू घेतलाय. चवीनुसार आहे ना मीठ घेणार आहोत. आता या कोबीच्या पाण्यामध्येच आहे ना कोबी खिसून घेतला ना, त्याला जे पाणी सुटेल ना त्याच्यामध्येच आपण हे सगळे जिन्नस मिळून घेणार आहोत. पाणी नाही वरून टाकायचंय, हे मिसळून घ्यायचंय. बघा आपण जसं हे मळतो ना तसं आपोआप ते कोबीच्या पाण्याने ना पूर्ण पीठ, मी अजिबात पाणी टाकलेलं नाहीये वरचं, बघू शकता. कोबीला पाणी सुटलं ना त्याच्याच ह्याच्याने आपलं, आणि मला वरून आहे ना पीठ पण नाही लागलंय, बरोबर पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं. माझा बरोबर आहे ना चारशे ग्रॅम कोबी होता, कोबीचा गड्डा होता, त्याच्यामध्ये बघू शकता असं घट्टच मळायचंय, पाण्याचा वापर करायची गरजच नाही लागत. इथे ना मी टोपात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वर आहे ना जाळी ठेवली, त्याला इथे तेल लावून घेतलेलं आहे. थोडं ना हाताला तेल लावायचं आणि ह्याचे ना बारीक बारीक गोळे करायचे. तुम्ही जर ताटावर असं थापून जर करत असाल ना तरी चालेल, पण मी नेहमी वड्या म्हटलं ना की अशाच करते. हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे उंडे करायचे, तुमचे कमी जास्त पण होऊ शकतात. आणि इथे ना असे वरून आहे ना मी तीळ लावून घेणार आहे. थंडीचे दिवस आहेत आणि तीळ शरीरासाठी ना चांगले असतात, उष्ण असतात, त्यामुळे त्यामुळे तीळ भरपूर प्रमाणात खाल्ले तरी चालतात. हे आहेत ना असे थोडं अंतर ठेवायचं आहे आणि ठेवून घ्यायचे.
तर ह्याच्यावर पूर्ण झाकण ठेवलं आहे मी. काहीतरी वजन ठेवायचं म्हणजे वाफ जेणेकरून कुठून जाणार नाही. आणि हे पंधरा ते वीस मिनटं वाफवून देऊया आपण. इथे ना वीस मिनटं झालेली आहेत, आपण गॅस बंद केलेला आहे. वड्या आहेत ना थोड्या गार करून घ्यायच्यात आणि मग कापायच्यात. थंड झाल्यावर त्या वड्या छान कापल्या जातात. तेल तापायला ठेवलंय. मी एक वडी घेतली आहे, आपण हिला कापून घेऊया छान. जास्त तेलकट खात नसाल तर तुम्ही इथे शॅलो फ्राय पण करू शकता. जशी आपण मच्छी ठेवतो ना आणि थोडं थोडं तेल टाकतो तसंही करू शकता. तेल गरम झालंय, वड्या सोडून घेऊया आपण. त्या छान फ्राय झालेल्या आहेत. टिश्यू पेपर घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असतं ना ते टिश्यू पेपरवर जातं. गॅस बंद करून टाकते. संध्याकाळचा चहा किंवा जेवणाबरोबर तुम्ही छान खाऊ शकता, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. हे बघा आपली प्लेट रेडी आहे. मी इथे दही घेतलेलं आहे. तुम्ही हिरवी चटणी, टोमॅटो सॉस कशाबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्याही खाल्ल्या ना तरी अप्रतिम लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.